टोल माफ झाला पाहिजे का की आम्हाला महिन्यातनं दहा बारा चकरा कराव्या लागतात.
बरोबर.
त्यामुळे आम्हाला याचा अतिशय त्रास होतो. त्यामुळे ही काळजी घेण्यात यावी.
आज वंचित बहुजन आघाडीचं इथं त्या संदर्भात आंदोलन उभारलेलं आहे की अकोल्यातला एम एच थर्टीला तरी या टोलमधून माफ देण्यात यावं.
माफी माफी देण्यात यावी. या टोलमधून माफी देण्यात यावी.
आणि वंचित बहुजन आघाडीचं आंदोलन हे दडपण्यासाठी एवढा मोठा
वंचित आ- आघोळी आघाडीचं आन आंदोलन दडपण्यासाठी
आंदोलन दडपण्यासाठी याने हा जो पोलीस फोर्स लावलेली आहे तो तुम्हाला योग्य वाटते काय?
ह्या पोलीस फोर्स नाही, एकदम योग्य नाही आहे.
अकोल्यावाल्यांना न्याय मिळाला पाहिजे. धन्यवाद.
आता बरेचसे लोक नोकरीसाठी बाहेरून अपडाऊन करत आहेत त्याच्यामुळे त्यांना एवढं जर माफ झालं तर खूप काही छान होऊन जाईल. आणि लोकलच आहेत ना ते अकोला जिल्ह्यातले अंतर्गतच आहे.
आणि सर अकोल्याच्या मध्यभागी हा टोल नाका आहे.
हो.
की एम एच थर्टीवाल्यांना तरी इथं मुभा द्यावी त्या काय इथं
बिलकुल तुमच्या पुऱ्या गोष्टीशी मी सहमत आहो असं द्यायलाच पाहिजे जेणेकरून आम जनतेला त्याची सुविधा मिळेल. नाही तर आता जवळजवळ छोटे छोटे जवळ खेडे आहेत त्या खेड्यांनाही खूप प्रॉब्लेम होऊन राहिला. तर
अकोल्या अकोल्यातल्या या अ, म्हणजे अकोल्याच्या हिताच्या मागणीसाठी वंचितवाल्यांना दडपण्याला एवढा मोठा पोलीसचा फौजफाटा इथं आणलेला आहे. आपलं काय मत आहे? आपण काय संदेश देऊ इच्छिता?
नाही. अनुचित प्रकार घडू नये त्यासाठी त्यांनी कदाचित ते सिक्युरिटी दिली असेल.
अच्छा धन्यवाद.